माझे सर्व सहकारी ज्यांनी हा कार्यक्रम अत्यंत उत्तम पद्धतीने घडवून आणलेला आहे, त्यांचं मनापासनं कौतुक करावं तेवढं कमी आहे. सुरुवात मिलिंद पंडित सरांपासनं करते. मिलिंद पंडित सरांनी मोली आणि क्षमता वृद्धी प्रशिक्षणाचा पै पै रुपयाचा हिशोब ठेवून संपूर्ण जिल्ह्याचं अत्यंत सूक्ष्म असं नियोजन स्वतः सर्व तालुक्यांमध्ये भला मोठा म्हटला झालेला साक्री तालुका, त्या तालुक्याचं नेतृत्वसुद्धा अत्यंत उत्तम पद्धतीने पार पाडलं. सहकारी म्हणून त्यांचं अभिनंदन आणि कौतुक. डाएटची एक गंमत मी तुम्हाला सांगते की हे लोक माझं सगळ्या याच्यावरती सही घेतात, म्हणजे अगदी चेकवर पण, PFMSच्या स्लिपवर पण. पण मला ह्यांना 5 रुपये खर्च करायचे असले तर यांची परवानगी घ्यावी लागते आणि यांना मागावे लागतात. मला असं वाटतं उत्तम कार्य करण्याचं ते फार मोठं गमक आहे की काय चांगलं करायचं काय नाही करायचं याचे निर्णय कुणी एक घेत नसून तो संस्थात्मक घेतले जातात आणि त्याच्यातनं या सुंदर गोष्टी घडतात, याचा जाणीवपूर्वक उल्लेख या ठिकाणी मला करावासा वाटतो. त्यानंतर माझे सहकारी, त्याच्यामध्ये डॉक्टर जयश्री पाटील मॅडम असतील, ज्या नव्यानं आता विद्यावाचस्पती पदवी मिळवलेली आहे. मी सकाळी त्यांचं कौतुक केलेलं आहे, आपल्या सगळ्यांनी त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करावं. अत्यंत खंबीरपणे ज्यांची माझी मैत्री आहे आणि सर्व गोष्टीमध्ये खूप सुंदर साथ जे मला देतात ते माझे सहकारी डॉक्टर जयप्रकाश पाटील सर, यांचं देखील कौतुक. या सर्व गोष्टींमध्ये मग मोली प्रशिक्षण असेल किंवा पूर्ण डाएटचं आज जे काही नाव आहे तर यशामध्ये या लोकांचा खूप मोठा वाटा आहे. नव्यानं बदली होऊन खरंच नवीन आलेले आहेत का असा प्रश्न नेहमी मला पडतो. ते परत एकदा नव्यानं एक दिवसाआड आमच्याकडे 2 डॉक्टर झालेत, त्याच्यामध्ये डॉक्टर रमेश चौधरी सर, ज्यांनी पण खूप ताकदीनं सगळ्यात जास्त आमच्या अधिकाऱ्यांमध्ये त्यांच्या व्हिजिट असतील प्रशिक्षणाला आणि मार्गदर्शन असेल सखोल असं, त्यांचं पण विशेष अभिनंदन आणि कौतुक. ST Patil madam, ज्यांनी शिरपूर तालुका अत्यंत सक्षमपणे सांभाळत त्या तालुक्यातलं प्रशिक्षण कसं होईल यासाठी धडाडीने काम करतात आणि जेव्हाही शिरपूरचं कौतुक करायचं असेल तर त्या 0 मिनिटात धुळ्यातून उडी मारून शिरपूरला जातात आणि लगेच म्हणतात की माझं शिरपूर आहे. मला असं वाटतं की मोठं होण्यासाठी हीच गोष्ट गरजेची आहे. त्यानंतर आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित असलेले चंद्रकांत पवार सर, जे मिश्किल आहेत पण अत्यंत चांगल्या पद्धतीने चौधरी सरांची साथ देत जातात येतात आणि त्यांच्याबरोबरच प्रशिक्षण आणि बऱ्यापैकी शाळा भेटी करतात.
मला तरी 2 वर्षात कधीच त्यांनी त्यांच्या ॲक्सिडेंटची स्टोरी परत सांगितली नाही, जी मला एकदाच माहिती होती. इतक्या चांगल्या पद्धतीने ते माझ्या समवेत काम करतात, ज्याचा मला प्रचंड अभिमान आहे. डॉक्टर शिवाजी ठाकूर सर, काही लोकांना मी वन मॅन आर्मी म्हणते, त्याच्यामध्ये ते आहेत. अत्यंत कुशलपणे स्वतः महानगरपालिकेची धुरा सांभाळून प्रशासन अधिकाऱ्याचा विरोध पत्करून त्यांनी विषय साधन व्यक्ती यांना सोबत घेऊन ते काम पार पाडलेले. म्हणजे आज सगळे डाएटचं नाव घेत आहेत, तर त्या श्रेयामागं युनिटीपेक्षा टीमवर्क काय असतं याचं उत्तम उदाहरण हे माझे समोर बसलेले सहकारी आहेत, ज्यांच्या जीवावरती आपण काम करू शकतो. BR Patil sir इथं उपस्थित नाहीत, याचं कारण येऊ घातलेला विद्यार्थी गुणवत्ता विकास कार्यक्रम जो आपल्याला शिक्षण विभागानं दिलेला आहे, त्याच्या लर्निंग आउटकम्स कोणत्या तपासायच्या त्याचे प्रपत्र ते डाएटला करत बसलेले आहेत आणि ते मला टाकतायत, त्यातले करेक्शन्स असं काम पण आमचं चालू आहे. डाएटची वीट आणि वीट आणि वाळून वाळू तपासून घेणारं माझं ते व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्यामुळे डाएट कात टाकायला लागलेली आहे. असा एक भरगच्च परिवार, ज्या परिवाराचं नेतृत्व करण्याचं भाग्य मला या जिल्ह्यात येऊन मिळालेलं आहे. 2 व्यक्तींची नावं या सर्व याच्यामध्ये, 2-3 व्यक्तींची नावं म्हणजे मी सगळीकडे समोर पाहिले आणि मला कैलास नाही दिसले, तर मला एकदम अस्वस्थ झालं की कैलास कसे नाही आहेत कार्यक्रमामध्ये. आमच्याकडं काही साधन व्यक्तींचे प्राचार्य वेगळे आहेत, त्यांचे प्राचार्य मी नाही, त्याच्यामुळे कैलासचे 2-3 प्राचार्य आहेत. तर कोणत्या प्राचार्यांनी कैलासला काम सांगितलं असेल ते मला सांगता येणार नाही. परंतु पिंगळे सर यांचं एक विशेषत्वाने मला नाव घ्यावं असं वाटतं की डाएटमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या खुल्या मनानं सहकार्य करीत अत्यंत कामसूपणे डाएटसाठी झगडणारं हे एक व्यक्तिमत्व आहे. त्याच्यानंतर कैलास एक आहे आणि राहुल, या सगळ्यांनी, राहुल पाटील या सगळ्यांनी मुली आणि क्षमता वृद्धीसाठी माझे खूप बोलणे खाल्लेले आहेत आणि जितके बोलणे खाल्ले तितकंच काम देखील केलेलं आहे. मी सकाळी सुद्धा एक जाणीवपूर्वक उल्लेख केला होता, म्हणजे बोलताना मी खूप काळजीपूर्वक बोलत असते. सकाळी मी असं म्हणाले होते की आज मी आज परिवारातलं कोणाचं नाव जर विसरत असेल तर त्यांना हे लक्षात ठेवावं की ते माझ्या डोक्यात आणि हृदयात आहे आणि यातल्या ज्या काही उणीवा असतील त्या माझ्या आहेत, पण जी काही समृद्धी आहे ती सर्व माझ्या सहकार्यांची आहे. आता विशेषत्वानं कौतुक शिरपूरसाठी मला करायचं आहे आणि ज्यांचा मला कायम अभिमान वाटत आला त्या म्हणजे नीता सोनवणे मॅडम, ज्यांनी मुली आणि क्षमतामध्ये खूप सुंदर असं काम केलेलं आहे.
या दोन्ही प्रशिक्षणामध्ये शिक्षण विभाग आणि डायट याच्यातली भिंत कळत नकळत गळून पडली होती आणि एका नव्या उमेदीनं आम्ही एकत्र आलेलो होतो. भामरे मॅडम यांचं पण विशेष कौतुक. धुळे जिल्ह्याचं काम मॅडमनी खूप सुंदर केलेलं आहे. अरविंद पाटील सर आमचे DTFचे सदस्य पण आहे आणि त्यांच्या केंद्राअंतर्गत जेव्हा जेव्हा काम पडलं किंवा काय सरांनी खूप मोलाची मदत केलेली आहे. कुलकर्णी सरांचं कौतुक आपण केलंच आहे. यसू पाटील मॅडमशिवाय आमची शिष्यवृत्ती अपूर्ण आहे. मॅडम, निश्चित आपण पाचवी शिष्यवृत्तीसाठी एक आठवड्यानंतर काहीतरी उपाययोजनात्मक बैठक घेऊया आणि काय करता येईल ते प्रोग्राम ॲक्टिव्हिटीमध्ये टाकून निश्चित स्वरूपामध्ये एक चळवळ स्वरूपामध्ये ते काम उभं करूया आणि ते करण्यासाठी सक्षमपणे जयप्रकाश पाटील सर मूल्यमापन विभाग सांभाळतात, तर ते निश्चित करतील याची गॅरंटी मला या ठिकाणी आहे. माझे सर्व विषय साधन व्यक्तींचं मी नाव घेणार नाही, समावेशित तज्ज्ञांचंही नाव घेणार नाही, विशेष शिक्षकांचंही नाव घेणार नाही, कारण ते सगळेच माझ्या एका कुटुंबातले आहेत. एखाद्याचं नाव घेतलं आणि एखाद्याचं विसरलं तर कदाचित आईजवळ जसा हट्ट असतो किंवा रडणं असेल, मला याची जाणीव आहे की ज्यांचे फोटो माझ्याबरोबर निघाले ते दुसऱ्यांना चिडवतील. इतकं कुटुंबाचं सुंदर असं आमचं एक नातं आहे आणि यांचं नाव जर घेतलं नाही तर प्रशिक्षण पूर्ण होणार नाही. आपण सगळे क्षमता वृद्धीचे लोक आहात आणि आपण जे मनोगत व्यक्त केले ते सकाळच्या मनोगतापेक्षा पूर्णतः वेगळे होते, हे माझ्या सर्व अधिकाऱ्यांच्याही लक्षात आलं असेल. आणि जे जे शिक्षक या ठिकाणी व्यक्त झाले त्या त्या शिक्षकांना मला सांगायचं आहे आवर्जून असं, तर रणजित नावाचे जे शिक्षक गेले ते पण असे वेडे आहेत, म्हणजे बिलंदर आहेत ते, त्यांना मुलांसाठी काम करायचं आहे, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात. तुम्हाला थोडीशी अशी वागणूक मिळण्याचं कारण आम्ही पहिली ते आठवीची लेकरं सांभाळत होतो शिक्षक. आत्ताशी आमची तुमची ओळख व्हायला लागली आहे. 12वीपर्यंतचं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आता आम्ही हळूहळू तुमच्यापर्यंत पोहोचू आणि जेव्हा जसं तुम्हाला वाटलं, जसं SU Patil मॅडमनी काही मुद्दे व्यक्त केले, मॅडम मला आणि आबालाही खूप दुःख झालं जेव्हा दत्त जयंतीच्या दिवशी मी मुलीची बॅचची सुट्टी नाकारली आणि मला धुळ्यातनं सगळ्या पॉलिटिशियननी प्रचंड त्रास दिला, पण मला गुप्ता साहेबांनी शब्द दिला होता की मॅडम तुम रखो, कुछ डरने की बात नहीं है. आणि दत्त जयंतीच्या दिवशी आपलं प्रशिक्षण झालं, आपण सुट्टी दिली नाही, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सुट्टी द्यावी लागली. आणि ते करत असताना जे सोनवणे सर आपल्याकडे जेवण देतात त्यांची मिसेस हौदाजवळ काहीतरी धुवत होती. एका महिला शिक्षिकेचा फोन आला होता आणि ती महिला शिक्षिका फोनवरती बोलत होती, कारण दत्त जयंतीची सुट्टी गेली होती याचं वाईट घेऊन गुरुजी प्रशिक्षणाला आलेले होते, याची जाणीव मला होती. आणि ती मला अहिराणी बोलता येणार नाही, पण ती असं म्हणाले की इकडं मला सकाळी सकाळी शिलगाड द्यायला म्हणे कोणीच जात नव्हतं म्हणे प्रशिक्षणाला. तर मला ते शिलगाड द्यायला तेव्हा समजलं नव्हतं आणि मी आबांना विचारलं होतं की आबा याचा काय अर्थ आहे, तर ते शिलगवणं आज मी परत एकदा ऐकलं.
मला असं वाटतं की ज्यावेळेस प्रशिक्षण संपलं त्यावेळेस पण आज ज्या भावना व्यक्त झाल्या की शिरगवल्यानंतर आग होते आणि त्याची राख जेव्हा आपण कपाळाला लावतो तेव्हा ती शुभ समजली जाते. याच पद्धतीने व्रतस्थ होऊन आम्ही क्षमतावृद्धी आणि मोली हे प्रशिक्षण दिलं आणि त्याचा समारोप या ठिकाणी आपण सगळेजण करतो आहोत. त्यामुळे हळूहळू तुमच्यासह तुमच्या संस्था चालकांना या ठिकाणी आपल्याला एका गोष्टीसाठी मी आश्वस्त करते की जेव्हा जेव्हा अशी वेळ येईल आम्ही तुम्हाला बोलवू, त्या त्यावेळेस तुम्हाला अडचण आली तर तुम्ही वैयक्तिक आमच्यापैकी कुठल्याही अधिकाऱ्यांशी संपर्क करा, तुमच्या संस्था चालकांशी आम्ही स्वतः बोलू. क्षमतावृद्धीला जात असताना मी पण खूप चाचपणी केली, ज्याच्यामध्ये मी जाणीवपूर्वक वैद्य मॅडमला घेतलं, कारण वैद्य मॅडम माझ्या आधीही यशदाचे अनेक प्रशिक्षण घेत होत्या. नीता सोनवणे मॅडम शाळा भेटी करत असताना नेहमी म्हणायच्या की प्रशासन सोडून अकॅडमिक काम करायचे, जरा मला सोबत घ्या. त्यामुळे त्यांना पण त्यावेळेस मी घेतलं होतं. आणि मी स्वतः प्रभारी प्राचार्य आहे, त्याच्यामुळे वरिष्ठ अधिव्याख्याता म्हणून माझे जे काम आहे ते विसरता कामा नये म्हणून मी स्वतः क्षमता वृद्धीला गेले. माझं एक तत्व आहे की शासकीय विद्यानिकेतनच्या प्रत्येक शिक्षकाला प्रत्येक गोष्ट माहीत झाली पाहिजे, म्हणून प्रतिभा ठाकूर मॅडमना मी उचलून घेतलं, कारण की त्या प्रचंड काम करतात, त्यांना थोडं रिलॅक्स लोणावळ्याला वेगळं काहीतरी करता येईल, शिकवता येईल म्हणून ते होते. आणि मनपाचे देवरे सर आमच्या समवेत होते, बोरसे सर आमच्या समवेत होते, पण नंतर आईच्या याच्यामुळे ते आमच्या याच्यात सहभागी झाले नाहीत. परंतु या सर्व टीमने खाली देण्याचं काम किती उत्तम केलं हे तुमच्या बोलण्यातनं आम्हाला निश्चित जाणवलं. डाएट मोठं होतं ना, त्याच्यामागे 2-3 व्यक्तींची नावं मला घ्यावीशी वाटतात, ज्याच्यात प्रणव पाटील आहेत, सुनील जाधव सारखी माणसं आहेत, जुबेर काझी सारखी माणसं आहेत. की आज मला वाईट वाटलं, मी जुबेरची वाट बघत होते, इथे मला कुठे दिसले नाहीत, पण ते दिसले नाही म्हणून माझ्या आधी चौधरी सरांनी त्यांना मेसेज टाकला आणि येताना त्यांची गाडी स्लिप झाली, त्यामुळे त्यांना थोडं लागलंय आणि म्हणून ते येऊ शकले नाही. आता जे विद्यानिकेतनचा हट्ट केला तो मी डॉक्टर शिवाजी ठाकूर यांना डाएट प्राचार्य वगळता विद्यानिकेतन प्राचार्य म्हणून केला की सर अनेक उपक्रमात हे शिक्षक सहभागी होतात आणि विभाग स्तरावर जाऊन 11 लाखाचं बक्षीस आणणं आमच्यासाठी सोपं नव्हतं, कारण की जिल्हा स्तरापर्यंत निवड समितीत मी नव्हते, पण नंतर समितीत मी होते आणि शाळा माझी होती. त्यामुळे अनेक गोष्टींना प्रामाणिकपणे सामोरं जात असताना खूप घाई होत होती आणि किती नम्रपणे माझ्या या शिक्षिकांनी मला यश दिलं असेल तरी मी प्रामाणिकपणे तुमच्या सगळ्यांच्या समोर कबूल करते की या यशाचे खरे दावेदार ज्यांनी मार्गदर्शन केलं ते जयप्रकाश पाटील सर आणि चौधरी सर आहेत, की ज्यांनी शाळेत बसून प्रत्येक गोष्ट माझी शाळा तपासायला येणार होते म्हणून मी जळगाववरून पण भूमिगत झाले आणि धुळ्यातून पण भूमिगत झाले आणि मी औरंगाबादला चालले गेले होते, कारण या कुठल्याही याच्यामध्ये माझ्या शिक्षकांच्या यशाला कुठलाही डाग लागू नये ही इच्छा माझी होती, कारण त्यांनी अथक परिश्रमातनं ते सगळं उभं केलं होतं. हे उभं करत असताना सगळ्यात उत्तम नेतृत्व जर कोणी केलं असेल तर त्या प्रतिभा ठाकूर मॅडम यांनी केलं होतं, की ज्यांचा घसा सादरीकरणाच्या दिवशी शेवटी बक्षिसाच्या आवाज निघत नव्हता, गरम पाणी देऊन आम्ही त्यांना सादरीकरण करायला लावलं. आणि माझे सर्व शिक्षक जे या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांची नावं घेतली तर जरा लंब होईल, पण जे जे शिक्षक या ठिकाणी, मग वनिता असेल, नेहा मॅडम असतील, डंबाळे मॅडम असतील, सुषमा असेल किंवा वंजारी सर असतील, देसले सर असतील, बडनेरे सर असतील, या सगळ्यांनी रात्री 10-10, 11-11 वाजेपर्यंत काम केलं, खपले ते, आणि त्याच्यानंतर हे यश आम्हाला मिळालं. आणि याची कुठेतरी गणना व्हावी, कारण शासकीय विद्यानिकेतन म्हटल्यानंतर सुरुवातीचे 3 महिने मी जेव्हा प्राचार्य आहे असं चुकून कोणी कोणाला सांगितलं तर विचारायचे मुलं येतात का तिथे आणि मुलं टिकतात का. पण मी ज्या पद्धतीने तुम्ही मोली आणि क्षमता वृद्धीबद्दल बोलला, आज मी माझ्या शिक्षकांबद्दल अभिमानाने विद्यानिकेतन प्राचार्य म्हणून बोलते आहे की या शिक्षकांनी सिद्ध केलंय की अ आ इ ई 5वी स्कॉलरशिप पास होऊन आलेले विद्यार्थी ज्यांना येत नाही, 1 ते 100चे पाढे येत नाही, माझ्याच विषय साधन व्यक्तींनी अध्ययन स्तरामध्ये ती शाळा तपासली आणि मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की माझे 90% वर मुलं परिच्छेद स्तर आणि समजपूर्वक वाचनावरती आहेत. तर याचं श्रेय सुद्धा या शिक्षकांना जातं. आणि जेव्हा आपण पाठ थोपटत नाही तेव्हा कुठे कुठेतरी अर्धवट राहतं. तुमचा सन्मान का करायचा हे डोक्यात येण्यामागचं कारणच हे की तुम्ही सगळेजण अविरतपणे 3-3.5 महिने फक्त जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्थेसाठी काम करत होता आणि ज्यांचे हात लांब लांबपर्यंत पोहोचून 100% पहिली ते 12वीच्या शिक्षकांपर्यंत पोहोचत होते, तो प्रशिक्षणाचा कौतुकाचा वर्षाव हा डाएटचा सन्मान होता. आणि त्या डाएटच्या सन्मानाला उंचीवर नेणाऱ्यांचं उंचीनीच सन्मान झाला पाहिजे हे माझ्या विचारपीठावरील सर्व अधिकाऱ्यांनी ठरवलं. आणि म्हणून एप्रिलपासून कार्यक्रम करू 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 असा विचार आम्ही करत होतो, परंतु कार्यबाहुल्यामुळे लोकसभेच्या निवडणुकांमुळे ते शक्य नव्हतं. मग एक दिवस बसूनच ठाकूर सरांना सांगितलं की 2 ऑगस्ट फिक्स काम करा आणि पुढच्या वर्षीच्या शिक्षकांसाठी आपल्याला इन करायचं आहे. या सर्व यशामध्ये मी ज्या शिक्षकांचं नाव घेतलं त्याच्यापैकी 2 शिक्षक ज्यांना मला शाळेवर जाऊन सन्मानित करायचं आहे, पण माझ्याकडनं ते होत नाहीये, पण हे निश्चित स्वरूपामध्ये मी करणार आहे. त्याच्यामध्ये उभं राहावं अशी मी विनंती करते. नारायण कुंडलिक Bhilane Sir आणि YD Naik sir या दोन गुरुजींचं वैशिष्ट्य असं आहे. नाईक सर, जरा पुढे या. आणि मला विनंती आहे की जरा ढोल बजा दीजिएगा भैया, भैया ढोल बजा दीजिए. आपण सगळ्यांनी जोरदार यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या. निश्चित विद्यानिकेतन किंवा डाएटची टीम घेऊन मी यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, पण कार्यबाहुल्यामुळे मला पोहोचता येत नाहीये. या दोघांचं कौतुक असं आहे की शासकीय विद्यानिकेतनमध्ये दहावीला शिकवायला गणिताचे शिक्षक नव्हते. ब्लेंडेडमध्ये हे दोघंही माझ्या सहवासात आले आणि मला जाणीव आहे की जवळपास 20 वेळा यांच्या स्क्रिप्ट मी खराब केलेल्या आहेत आणि चिरून फाडून टाकलेल्या आहेत, परंतु तरीही ते ब्लेंडेडमध्ये टिकलेले यशस्वी माध्यमिक शिक्षक आहेत. म्हणजे पहिलं कौतुक त्यांचं हे आहे.